MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार अभिमन्यू पवारांनी विकाससोबत समाजिक समतोल राखला-माजीमंत्री बसवराज पाटील. MS Marathi news network, Ausa, MB Maniyar. आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रचारार्थ औसा येथील गांधी चौकात शुक्रवारी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंचावर महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी माजी मंत्री बसवराज पाटील बोलत होते की सर्वसमावेशकता लोकप्रतिनिधीमध्ये असणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधी हा सर्वांच असतो, अन्यथा लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा अधिकार नसतो. मी 10 वर्ष मतदारसंघात काम करताना सर्व समाजाच्या लोकांना घेऊन चालण्याचे काम केले. तोच वारसा आमदार अभिमन्यू पवार पुढे घेऊन चालत आहेत. त्यामुळे प्रचार सभेत सुद्धा सर्व घटकातील लोक दिसत आहेत. एकंदरीत ही राष्ट्रीय एकात्मतेच्या सभा असून अशा सभा निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा काळाची गरज आहे. या 15 वर्षांचे चित्र पाहिले तर मतदारसंघात सर्वधर्मसमभाव व विकासाचे मॉडेल म्हणून जबाबदारी एका विचाराने पार पाडत आहे. त्यामुळे आमदार अभिमन्यू पवार यांना मदत करणे, सहकार्य करणे, त्यांना काम करण्याची संधी देणे हे मतदारांचे कर्तव्य आहे. 2009ला मी आमदार झालो तेव्हा या ठिकाणी विकासाचा प्रचंड अनुशेष होता. तालुक्याला एक वेगळी दिशा देण्याचे काम या 15 वर्षात झाले आहे. एकंदरीत निवडणुकीत कामावर बोलणे गरजेचे असते. आमदारकीच्या काळात कोण काय काम केले हे जनतेसमोर सांगणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे निवडणूक त्या त्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे. त्या 5 वर्षात अभिमन्यू पवार यांनी औसा शहरासह ग्रामीण भागात मोठे विकासकामे केली आहे. विकासाच्या दृष्टीने भरघोस निधी उपलब्ध करून त्यांनी केलेल्या कामांना आणखी गती देण्यासाठी त्यांना पुन्हा संधी मिळणे हे मतदारसंघाच्या विकासासाठी गरजेचे आहे. या काळात ख्या अर्थाने त्यांनी त्या पदाला न्याय दिला असून आता जनतेने मतदानातून त्यांना न्याय देणे गरजेचे आहे आणि औसेकर हे विकासाच्या बाजूने उभे राहतील असा मला विश्वास असून मराठवाड्यात सर्वाधिक मताधिक्याने आमदार अभिमन्यू पवार निवडून येतील असा विश्वास यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.